परभणी तालुक्यातील माळसोन्ना गावामध्ये काही महिन्यापूर्वी कर्जबाजारीला कंटाळून पती पत्नीने आत्महत्या केल्याची घटना घडली होती. त्यांच्या पश्चात त्यांच्या दोन मुलींना मदतीसाठी आता नाम फाउंडेशन पुढे आलं असून दोन्ही मुलींना पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील कर्जबाजारीला कंटाळून शेतकऱ्याच्या आत्महत्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यात माळसोन्ना येथील या घटनेनंतर अक्षरशः संपूर्ण जिल्हा हादरून गेला होता. त्यानंतर कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली होती, परंतु अद्यापही त्यावर कोणताच निर्णय झाला नसल्याने शेतकरी आजही संकटात आहे. नाम फाउंडेशनने केलेल्या या मदतीमुळे काही प्रमाणात का होईना या मुलींना आधार मिळाला आहे.
त्यांना एक चेक देण्यात आलेला आहे. मी बीडवरून आलतो. नामचा चेक यांना पुणे डिव्हिजनच्या ऑफिसमधून देण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी आत्महत्या करायला नाही पाहिजे. ह्या घराच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, त्याच्यानंतर दोन दोन एक दिवसातच दोन जणांची आत्महत्या झाली, त्यांच्या पत्नीची आणि त्यांच्या मुलाचीही. असं व्हायला नाही पाहिजे. सरकारने बी याच्याकडे दक्षता घ्यायला हवी, कारण की शेतकरी जगला तर देश जगल. आणि असं कोणी इच्छुक असेल शेतकऱ्यांना, आत्महत्या झालेल्या शेतकऱ्यांना चेक देण्याची, तर ह्या कुटुंबाला मदत थोडीफार का होईना द्यावा अशी विनंती.
अनंतराव निवृत्तीराव चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष परभणी, क्रांतिकारी शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष परभणी. तर ह्या दोन महिन्यापूर्वी ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, आत्महत्या केल्याची बातमी कळतात त्यांच्या पत्नीला कळतात, त्यांच्या पत्नीनं दुसऱ्या दिवशी वीस प्राशन करून सनी आत्महत्या केली. तर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक रवींद्र भाऊ तुपकर यांनी यांना भेट दिली. या कुटुंबाला भेट देऊन सनी नाम फाउंडेशनच्या वतीने आज त्यां त्यांच्या वतीनंच आज पंचवीस हजाराचा चेक यांना स्फूर्ती केलेला आहे नाम फाउंडेशनच्या शिवाजीराव यांनी. आ रविकांत तुपकर यांच्या आदेशानुसार असेच वारंवार आम्ही पाठलाग करून जे आत्महत्या शेतकरी करतात त्यांच्याकडे जाऊन सनी आम्ही आत्महत्या त्यांनी करू नये या हेतू या हेतूने आम्ही वारंवार असे प्रयत्न करत राहू.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.